नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असं टोमॅटोचं कालवण बनवतोय. खूप छान लागतं खायला. सर्व टोमॅटो मी छान धुवून घेत आहे. मस्त असे लाल पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत. तर माझ्याकडे थोडेसे बघा कच्चेच आहेत, पण पिकलेले घ्या, मग कालवण खूप छान बनतं. आता हे टोमॅटो आपण बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच तुम्ही माझ्या चॅनलला चॅनलवरती आला असाल किंवा पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे हिला प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आणि आता कांदासुद्धा एक घेतलेला आहे. कांदा पण छान असा आपण बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर कोथिंबीर घेतले, एक हिरवी मिरची घेतलेली आहे. बघा आपण गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवून घेतले. आता यामध्ये आपण तेल ओतून घेऊया. आता तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. इथं मी जिरं टाकले फोडणीला. तुम्हाला जर मोहरी पाहिजे असेल तर मोहरी पण टाका, पण मला नाही आवडत म्हणून मी नाही टाकलेली. त्यानंतर एक दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्यात बारीक उभ्या चिरून पातळ. आता यामध्ये आपण कांदा चिरलेला आहे तो का टाकायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हे टोमॅटोचं कालवण खूप छान लागतं खायला. आता घरात भाजीला जर नसेल ना तर नक्की बनवा. आणि बघा कांदा पण मस्त असा आपला परतून झाला आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण आपले जे पावडर मसाले आहेत सुके ते टाकायचे आहेत. लाल मिरची पावडर, थोडासा काश्मीरी मिरची पावडर, धना जिरा पावडर, गरम मसाला आणि हळद. आता हे सर्व मसाले आपण छान परतून घ्यायचे आहेत. गॅस अगदी बारीक केलेला आहे मी, नाहीतर मसाले जळतील. आता यामध्ये मी थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकते मी, एक लहान चम्मच भरून, म्हणजे मसाले जळायला नको. आता बघा मसालेसुद्धा छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण जे टोमॅटो आहेत कापून घेतलेले हे सर्व टाकून घ्यायचे आहेत. मी जास्त घेतलेत कारण आम्हाला तीन ते चार माणसांसाठी हा रस्सा पाहिजे आणि थोडासा घट्ट पाहिजे ना म्हणून. आता टोमॅटो पण आपण तेलामध्ये छान मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्व एकदा परत एकदा मिक्स करून घ्यायचं.
आता आपण यावरती ना झाकण ठेवायचे. एक दोन मिनटं आपण मध्यम गॅस करून झाकण ठेवायचं आणि वाफेवरती आहेत ना टोमॅटो मस्त चांगले शिजू द्यायचे, एकदम गाळ होईपर्यंत. तर पाहू शकता टोमॅटो मस्त शिजले गेलेत, एकदम चुरा झालाय. आता याला ना आपण थोडंसं अजून बारीक चुरा करून घ्यायचा. टोमॅटो जरा छान चुरून घ्यायचे म्हणजे अशा पद्धतीने. यामुळे काय होतं, आपला जो हा टोमॅटोचा रस्सा आहे हा मस्त असा घट्ट घट्ट होतो. आता यामध्ये आपल्याला किती पाणी पाहिजे तसं टाकून घ्यायचे. टोमॅटोचं सूप म्हणा किंवा त्याचं टोमॅटोचं सार म्हणू शकता. आता यामध्ये आपण थोडीशी शेंगदाण्याचं जे कूट आहे माझ्याकडे ते अगदी दोन चमचे टाकले, जास्त नाही टाकायचे आपल्याला. आणि त्यानंतर कोथिंबीर सर्व मिक्स करून घ्यायचे आणि छान असं उकळून घ्यायचं आपल्याला. अगदी एखाद दोन मिनटं मस्त असं उकळवायचा हा रस्सा. बघा किती मस्त झालेला आहे भाताबरोबर खायला. आपला हा रस्सा तयार झाला आहे, टोमॅटोचं कालवण तयार झाले आहे. गरम गरम भात आणि टोमॅटोचा रस्सा खूप भारी लागतो खायला, नक्की बनवा. आता गॅस बंद केलेला आहे, परत एकदा कोथिंबीर टाकून घेतले आणि आता लगेच मी जेवायलाच बसणार आहे म्हणून ताट करते. आता इथे मी भात वाढून घेतलेला आहे. त्यानंतर सलाडमध्ये काकडी घेतले आणि टोमॅटोचा रस्सा. खूप भारी कालवण झालेला आहे. तुम्ही पण नक्की बनवा आणि बनवून झाल्यानंतर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.